विंचूरला वाहन चालकावर धडक कारवाई करत लासलगाव पोलीस ठाण्याचे एपीआय भास्कर शिंदे यांनी वाहन तपासणी पथकांकडून मोटरसायकलचे वाहन परवाना, ड्रायव्हिंग लायसन, कंपनीचे सायलेन्सर काढून मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावणं, फॅन्सी नंबर प्लेट बसवणं, वाहतूक नियमांचं पालन न करणं, गर्दीच्या ठिकाणावरून गाड्या, मोटरसायकल अतिस्पीडवर चालवणं, मोठं हॉर्न लावणं, ट्रिपल सीट, मोबाईलवर बोलत वाहनं चालवणं, नंबर प्लेट नसणाऱ्यांवर आणि हेल्मेट नसणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई विंचूरच्या श्रीराम चौकातील या ठिकाणी करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस हवालदार पैठणकर, पोलीस शिपाई दगू शिंदे, पोलीस शिपाई शशिकांत निकम, पोलीस शिपाई अविनाश सांगळे, होमगार्ड या पथकाकडून अठ्ठावीस वाहनांवर सोळा हजार रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांनी आपल्या अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये, त्याबरोबरच विनापरवाना वाहन चालवू नये. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर वेळोवेळी पोलीस पथक तयार करून विंचूर परिसरामध्ये वाहन रस्त्यावर मध्येच उभी करणं, आडवी तिडवी भर रस्त्यामध्ये वाहनं, चारचाकीसह दुचाकी वाहनं उभी करू नयेत. त्याबरोबरच कर्मवीर विद्यालयाकडे जाणारा मार्ग, गर्दीची ठिकाणं, मारवाडी पेठ, श्रीराम चौक यांच्यावर सीसीटीव्ही कॅमेरे चालू करून या पथकाची करडी नजर असणार आहे. वाहनांची तपासणी केली जाणार असून लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी आवाहन केलं आहे की पोलिसांना सहकार्य करावं आणि नियमांचं उल्लंघन करू नये असं सांगण्यात आलं आहे.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक, लासलगाव पोलीस स्टेशन. आज रोजी आम्ही तसेच आमच्यासोबत स्टाफ यांनी वरिष्ठांच्या आदेशाने कोटमगाव त्रिफुली तसेच विंचूर चौफुली येथे आम्ही रहदारीस अडथळा होऊ नये तसेच मोटर वाहन केसेस एकूण अठरा केसेस केलेले असून सदर केसेस ह्या कर्कश horn, without licence, triple seat, fancy number plate तसेच रहदारीस अडथळा होईल अशा रीतीने वाहन उभे करणे यांवर आम्ही कारवाई केली असून एकूण आम्ही सात हजार रुपये त्यांच्याकडून दंड वसूल केलेला आहे. तरी सदरची कारवाई ही अशाच प्रकारे रोज सुरू राहील आणि त्या त्यामधून आम्ही बेकायदेशीर वाहतूक करणे तसेच वाहन चालवणे यावर जास्तीत जास्त कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे. जय हिंद.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.